मंडळी नमस्कार, मी Vinod Kale, तुम्ही पाहत आहात महाभूमिका. मंडळी, जालना जिल्ह्यामध्ये महसूल अधिकारी, महसूल कर्मचारी कशा प्रकारे लाचखोरी करतात, कशा प्रकारे भ्रष्टाचार करतात याचे एक ना अनेक प्रकरणे जालना जिल्ह्यामध्ये उघडकीस आलेली आहेत. शेतकऱ्यांच्या अनुदानावर डल्ला मारण्याचा प्रकार जालना जिल्ह्यामध्येच काही महिन्यांपूर्वी समोर आला होता. या अनुदान घोटाळ्याची चर्चा, या अनुदान घोटाळ्याची चौकशी अजूनही सुरू आहे. या प्रकरणात 28 जणांवर गुन्हे दाखल झालेले आहे. हे प्रकरण सर्वश्रुत आहे. राज्यभर या घोटाळ्यामुळे महसूल विभागाची नको तितकी कुप्रतिष्ठा होताना दिसत आहे. परंतु तरीही असे असले तरीही भ्रष्टाचार, लाचखोरीमध्ये महसूल विभाग हा नेहमीच अग्रक्रमावरती राहिलेला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या आकडेवारीवर जर का आपण नजर टाकली तर त्यातूनही दिसून येईल की लाचखोरी करण्यामध्ये महसूल विभाग हा क्रमांक 1वर आहे. असाच एक प्रकार याची चित्रफीत भोकरदन तालुक्यातील नांजा तलाठी सज्जा या सज्जाचे तलाठी अगतराव वीर नामक तलाठी असल्याचं सांगण्यात येतं. त्यांची एक चित्रफीत सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेली आहे. आज सकाळीच ही चित्रफीत सर्वत्र व्हायरल झाली आहे. एका दिव्यांग महिलेच्या इंदिरा गांधी विकलांग योजनेच्या आणि राज्य सरकारची श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभ घेण्यासाठीच्या फाईलवरती तलाठ्याची सही आवश्यक असते आणि ही सही करण्यासाठी हा तलाठी एका हॉटेलमध्ये दारूची रंगीत पार्टी त्या संबंधित लाभार्थी महिलेच्या नातेवाईकांकडून घेत आहे आणि त्या पार्टीचं बिल पे कर, बिल देण्याचे त्या व्यक्तीला सांगतोय, अगोदर बिल दे नंतर मी सही करतो आणि सही करण्याचेही 300, 400, 500 रुपयेची मागणी करताना या चित्रफीतमध्ये दिसतंय. अर्थातच या व्हिडिओची कोणतीही पुष्टी मी करू शकत नाही, परंतु या व्हिडिओच्या अनुषंगाने भोकरदनचे तहसीलदार ज्ञानेश्वर काकडे यांच्याशी मी सकाळी फोनवरती संपर्क साधला असता त्यांना देखील ह्या चित्रफितीबद्दल त्यांच्याकडे ती चित्रफीत आलेली आहे. ते म्हणाले की मी या चित्रफितीची चौकशी करतो, उपविभागीय अधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई यानंतर आम्ही करू, असं त्यांनी या व्हिडिओच्या या चित्रफितीच्या पुष्टीच्या अनुषंगाने माहिती दिली आहे. तत्पूर्वी त्याच अनुषंगाने या प्रकरणाबाबत आपण अधिकृतपणे काही सांगू शकत नसलो तरी सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. या प्रकारामुळे साहजिकच तुमच्या लक्षात येईल की महसूल विभागामध्ये नव्हे तर शासकीय कर्मचारी अधिकारी कशा प्रकारे सर्वसामान्य जनतेची आर्थिक लूट करतात, कोणत्याही प्रकारच्या कामासाठी एखाद्या सहीसाठी ते पैशांची मागणी करू शकतात, पार्टीची मागणी करू शकतात, याही पुढे जाऊन आणखी कुठल्या डिमांड्स त्यांच्या असू शकतात याची कल्पनाच न केलेली बरी. या व्हिडिओची पुष्टी आपण करत नाही आहे, परंतु तुमच्या माहितीस्तव हा व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला मी दाखवतोय.
नमस्कार मित्रांनो, मी आपला सर्वांचा लाडका सूरज रोडे. मी आज तुमच्यासाठी काहीतरी खुलासा उघडणीस करण्याचा प्रयत्न करतोय. मी तलाट्याकडे एक सिग्नेचर मागण्यासाठी गेलो होतो. आमच्या जैनपूर कोठरा गावाला, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या गावाला एक तलाठी वीर साहेब म्हणून आहेत आणि या वीर साहेब माझ्या माता भगिनींना यांना पैशाची डिमांड करत होता. मला हे खोटं वाटत होतं, पण मी आज रंगे हात पकडण्याचा त्यांना प्रयत्न केलेला आहे आणि माझ्याकडे शूटिंग आहे. अजून बोलवा नाही तर.
हा, इसका नाम कर दे.
हां, दे.
अजून येतच ना?
हां, दे ते.
अजून एक, अजून कुठे कुठे बघून घ्यायचं.
अजून नाही दे तू, मी करतो.
हा, बिलचं काही ताण नाही, मित्रच आहे आपला. बिलचं काही ताण नाही, तुम्ही ताण नाही घेऊ.
दे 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 तू, दे दे दे.
नाही नाही, ते आकाश मित्र म्हणून काही
हा हा, आकाश भुज ताण नाही काय.
देणार तो.
हा,
भरून आण नाही.
खाली भरेल देऊ हे काय तो थोडंसं.
सगळं बरं आहे.
सगळं भरू का?
सगळं बरं आता. संजय गांधी निराधार योजना.
तुम्ही सिग्नेचरचं एवढं मागू राहिले डायरेक्ट साहेब, योग्य नाही ते.
ते मग 900, 960, 960 झाले.
ठीक आहे.
तुम्ही सिग्नेचरचे पैसे मागू राहिले, योग्य नाही साहेब.
आता किती मारता आता पहा तुम्ही. आता तुम्ही 1000 मारता, किती मारता आता पहा.
नाही, 960च मारतो.
साहेब, तुम्ही ज्यावर सिग्नेचरवर जी सिग्नेचर मारली त्या फाईलवर, ती फाईलच तुम्ही हे केली ना हो साहेब, ती खोडून टाकली सिग्नेचर राव तुम्ही. आता कागदाचे पैसे मलाच भरणं आहे ना, त्या लेडीजला काय जबाब देऊ मी?
बरं ना तुम्हीच.
पण त्या लेडीजचं काम कसं व्हायचं एवढं सांगा ना साहेब तुम्ही.
ओके साहेब, धन्यवाद.
उद्या सगळं बिल मी करतो.
सिग्नेचर ना काय खोड करायचं नसतील तुम्ही.
आज काय चुत्या मारे तुमचे इंदिरा गांधी न वगैरे न सगळे तुमचे सगळे डुप्लिकेट, तुमचे डुप्लिकेट कामात मला माहित नाही का?
साहेब, तुमचा अधिकार आहे ना, पण यावर सिग्नेचर मारायचे बरोबर आहे की नाही? हा, ते डुप्लिकेट काम नाही ने, ते ओरिजिनल काम आहे साहेब हे.
बरं जाऊ दे, 1000 जाऊ दे, एक 200-300 रुपये नंतर करून टाकू.
याचे का 200-300?
हो हो, करून टाकू.
ते एक सिग्नेचर मारा 200-300 रुपये.
आता ते जाऊ दे, एक सिग्नेचरला ते फोन खाली ठेवा.
हा, फोन खाली ठेवतो मी, हे घ्या, फोन खाली ठेवला.
अरे बिल मी सही केलं ना, बिल दे ना तू आता.
अच्छा, स्टॅम्प मारून द्या स्टॅम्प, तेव्हा बिल करतो मी. स्टॅम्प मारावं लागेल ना.
मग चल ना माझ्यावर स्टॅम्प मारायला.
मग हे हॉटेलवाले दारू तर तेच बिल देणं पडेल ना.
हा दे ना तो बिल त्याला. मी स्टॅम्प तुझ्या बरोबर येतो ना मी माझ्याकडे.
पण मी कसं भरणार आहे बिल साहेब? एवढं तुम्ही हे करा ना, बिल कसं भरू मी?
मग अगोदर काय म्हणला?
हा, ही सिग्नेचर द्यायचे.
बिल करू ते खाली ठेवते.
हा मोबाईल मी खालच्या किती ठेवतो, हे घ्या.
थोडंफार कमी आहे म्हणलं माझ्याकडं.
किती पाहिजे?
200-300 रुपये दे. हे 300 दे. हे कमी आहे माझ्याकडे.
300.
हे 300 कमी आहे माझ्याकडे.
आधी सिग्नेचर तर मारा ना.
अरे 300 दे ना बाबा, माझ्याकडे कमी आहे ना.
हा ते सिग्नेचर मारा ना, तुम्ही देतो तुम्हाला काय लागतं ते.
अरे सिग्नेचरच काय विषय नाही, सिग्नेचर आता मारतो ना, चल दे ते.
एकदा एकदा सिग्नेचर स्टॅम्प मारून.
अरे माझ्याकडे स्टॅम्प नाही रे बाबा, ते दे.
स्टॅम्प लागणार साहेब त्याला.
अरे देतो ना मी स्टॅम्प.
एकदा स्टॅम्प घेऊन या.
बरं ते दे.
स्टॅम्प आणू गाडीतून.
अरे ते गाडीतून
नाही, ते बिलचं काही ताण घेऊ तुम्ही, बिल आपण करून टाकू. बिलचं काही ताण नाही, तुम्ही नुसते स्टॅम्प सगळं करतो आपण.
सगळं करतो
तुम्ही स्टॅम्प मारून द्या फक्त एकदा.
मायला.
हा ना.
ए कर सगळं बिल लगेच स्टॅम्प.
हा मारा.
मला इथून हलू देऊ नको.
हा स्टॅम्प वगैरे तर मारा तुम्ही एकदा आपण.
तू मार, मी सही मारतो, ते मारते.
अरे तुम्ही करा.
हे 960 कर दे, चल लगेच.
अरे तुम्ही मारा एकदा स्टॅम्प वगैरे.
हे ओके, लगेच सही. चल झाले सही.
स्टॅम्प घ्या ना.
देतो ना स्टॅम्प, येत नाही माझा स्टॅम्प, घरी आहे माझा, घरी जाऊन येतो.
हा हां.
तुझ्या माझ्या गाडीवर तुला नाही तुम्ही. ए हे बिल घे नाही बिल जाण तू.
नाही ना. नाही ना साहेब, एकदा स्टॅम्पचं मारा तर.
अरे स्टॅम्प नाही रे बाब दादू, इथं स्टॅम्प खरंच नाही. माझ्या गाडीवर तुला नेतो मी, माझ्या घरी नेतो.
हम्म, हम्म.
शिवाजी पुतळ्याच्या बाजूलाच माझं घर आहे, तिथं तुला आता सही केलाय स्टॅम्पाचा स्टॅम्प आता इथं दिला असता.
हम्म. हा मग गाडी तुम्ही स्टॅम्प वापरतच असेल ना?
नाही ना रे, वापरत हो बघ, देतो ना मी स्टॅम्प देतो ना तुला.
ठीक आहे, ठीक आहे, मारा.
म्हणजे ए दादू.